लाखोंची चोरी एकाच रात्री. शेताला सिंचन करण्यासाठी शेतकऱ्यांनी कोराडी प्रकल्पाच्या पात्रात बसवलेले मोटार पंप व लावलेले केबल चोरण्याच्या घटना mehkar तालुक्यातील देऊळगाव माळी येथील शेवगा शिवारात कोराडी प्रकल्प परिसरात उघडकीस आले आहे. शेवगा जहागीर हे कोराडी प्रकल्पाच्या काठावर वसलेलं गाव. येथील शेती ही धरणाच्या काठावर असल्याने शेतात सिंचन करण्यासाठी बहुतांश शेतकऱ्यांनी कोराडी प्रकल्पात मोटरपंप बसवले आहेत. या मोटरपंपांना विद्युत खांबावरील केबलद्वारे वीज पुरवठा करण्यात येतो. त्याच केबलमधील तांब्याची तार व मोटर पंप फोडून त्यातील तार चोरट्यांनी चोरून नेले असून यापूर्वी मागील दोन वर्षापासून देऊळगाव माळी व शेवगा जहागीर परिसरात शेतकऱ्यांच्या शेतातील चोरट्यांनी स्प्रिंकलरच्या तोट्या, केबल, मोटार पंप, कोंबड्या, स्टार्टर, शेती उपयोगी साहित्य चोऱ्या करण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. चोरीचा सपाटा चोरट्यांनी चालवला आहे. मात्र त्या चोरींचा तपासही अजूनपर्यंत लागलेला नसून पोलिसांच्या तपास कार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्याचबरोबर चोरट्यांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही असे या घटनेवरून दिसते. चोरट्यांनी रविवारी चार ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री पडत असलेल्या पावसाचा फायदा घेत शेतकऱ्यांच्या धरणातील मोटरपंप पाण्याच्या वरी काढून त्या फोडल्या व त्यातील तांब्याची तार व केबलची तार रातोरात लंपास केली. ही घटना सात ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता उघडकीस आली असून शेतकऱ्यांना धक्काच बसला आहे. यामध्ये खालील शेतकऱ्यांचे मोटरपंप फोडून चोरट्यांनी केबल व तांब्याची तार चोरून लाखो रुपयांचे नुकसान केलेले आहे. बी के सुरुशे, भारत फलके, बबन कापरे, सुमित गवई, संतोष फलके, समाधान गिरे, अरुण गिरी, गजानन खरात, संजय फालके, गजानन बळी, रामप्रसाद चाळगे, शंकर जमदाडे यांच्यासह अजून बऱ्याच शेतकऱ्यांचे कृषी मोटरपंपाचे केबलमधील व मोटार फोडून त्यामधील तांब्याचे तार चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी शेतकऱ्यांनी साखरखेर्डा पोलीस स्टेशनमध्ये केबल चोरीची तक्रार केली आहे. ठाणेदार गजानन करेवार यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल संदीप सुरोडकर व सहकारी पोलीस कर्मचारी यांनी आठ ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता स्पॉट पंचनामा केला असून प्रकरण चौकशीवर ठेवले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.